नालबंद यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरकर विरकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय, ज्या पहिल्या सेमीमध्ये नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्या लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते bakasur आणि कार्तिक पड्याल गाडी पळते राजा आणि पाखऱ्या. सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली. आड्याल होता bakasur आणि कार्तिक पुंड्याचा. सलग पाच मैदानाचा एक नंबरचा मान या ड्रायव्हरच्या या ठिकाणी नावावरती आहे. चला मैदान मोकळं करा. दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी, कुणाच्या नसीबी गुलाला? लढत चालू आहे, कोण नऊ गाड्या पळतात. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी तोंड काढलं आणि निकाल घेतला का घेतला. आड्याल होता डीजे भालू आणि पड्याल होता छोट्या.
नवीन खरेदी.
वसंत गीते, रिया प्रदीप गीते, कात्रपगाव बदलापूर यांच्याकडून या ठिकाणी अप्पा ड्रायव्हरला पाचशेचा बक्षीस आलाय आणि समालोचन करताना पाचशेचा बक्षीस दिला. आपला मनपूर्वक धन्यवाद. दोघात लढत झाली. अलीकडं रॉकी होता, पलीकडे गरुड आणि स्वराज होता. दोघात सुंदर अशी काटाकीर लढत झाली. फायर
मगाशीच बोलत बोलत मी बोललो. सुटला आणि तीन मध्ये सुद्धा धुळा उडतोय. आदतचा तोही भर पावसामध्ये तिसरा गुलालाचा मानकरी कोण? कारण ही बैल आहेत आणि बैल पळा की सर्व काही साध्य होते आणि मुख्य विचार पळतात.
लढत
फक्त मालकाच्या नावासाठी
सम्राट पड्याल सायको दोघात सुंदर अशी लढत.
लढत नाही, निर्वाद वर्चस्व.
शंभू
या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या चार लांग्या
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला पलवान तुषार माने मासुरणे शंभू
पळणार आहे परंतु दुसऱ्या वयात नाव करतोय. नऊ गाड्यात नऊ गाड्यात लढत चालू आहे, मैदान आहे. आदत आदतला वेगळे व्यासपीठ कोण आदत ठरतोय चौथ्या गुलाला आजचा मानकरी. कशी डोळ्याची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. सगळ्या गाड्या कशा पळतात परंतु शेवटच्या क्षणी कुणाचा चलाखपणा कामी येणार आणि चलाखपणा कामी आला.
अतिशय सुंदर.
या शिरसवडीच्या स्पायडर बैलाचे मालक विकास पाटोळे शिरसवडीकर यांच्याकडून सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली. छोट्या ड्रायव्हरने त्याबद्दल प्रशांत ड्रायव्हरने त्याबद्दल प्रशांत ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि मोरासाठी विसरला नाही, मोरा मैदानात नाही, परंतु मोरासाठी पाचशेचं बक्षीस पुकारलं आहे. मोरा या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत होतोय. पाचवा बैलगाडी मालक सेमी फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते.
पड्याल
पड्याच्या कडेला भिवऱ्या, त्याच्यामध्ये सुंदर अशी गाडी आणतोय भैया. इकडे आड्याल सलगर किंग परसो तरंगफळ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वरा विजय मधने फलटण संस्कृती रणजित पाटील तरंगफळ यांचा या ठिकाणी मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला भोऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. तुषार ड्रायव्हर माळशिरस करणे गाडी फायनल साठी पात्र.
तरंगफळकरां निमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं एक आदत एक बैल आणि या मैदानातला सेमी सहा बोलतोय. सहाव्या सेमीत गुलालाचा मानकरी कोण ठरतोय?
लढत चालू आहे. आड्याल अर्जुन आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. नेरा वर्चस्व.
डीजे भालू ड्रायव्हर सहाचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बाळोबा प्रसन्न स्वराज प्रेमी आनंद या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला डीजे भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला स्वराज्य प्रेमी घानंद घानंदकरांचा या ठिकाणी स्वराज पाहिला आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला.
आता सुटला एक बाद झाला आणि इकडे आता सात जण पळतायत. सात जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतो फायनलला पात्र? आड्याल बारका bakasur, पड्याल गाणा भाव, भावा भावात लढत चालू आहे. आड्याल साई आणि पड्याल गाणा भाव अतिशय सुंदर. पड्याल सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमार देवांश दिलीप म्हात्रे देसाई सनी रतन पाटील सोनावाडा सिद्धार्थ सलगर कारुंडे या गाडीचा एक नंबर. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचा हार बाहेर गेला. माणसात माणसातनं बाहेर गेला. इकडे आल्या सात गाड्या लढत चालू आहे. आदतचं मैदान आहे. आदतला वेगळं व्यासपीठ आहे. कोणता आदत फायनलला पात्र ठरतोय? अतिशय सुंदर अशी दोघात लढत लढत आणि लढत झाली.
काटा
कोण झाला फायनलला पात्र? वळवा शेवटचा सेमी न वळवा, शेवटचा सेमी न वळवायचा.
घ्या
सेमी फायनल आठचा निकाल.
कुमारी माई नानासाहेब गोरे कचरवाडीकरांचा लक्ष्मणराव. दोनला एम I
मैदानातला नऊ सुटला. घड्याळात वाजले चार वाजून एकोणीस मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा सेमी नऊ बोलतोय आणि नऊ मध्ये एकोण सात गाड्या, त्यातला एक जण बाद झाला. आता दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण होतं फायनलला पात्र? पड्याल वजीर आणि आड्याल सुंदर. जय हनुमान प्रसन्न सुखदेव रुपनवर रेडे मंगळवेढा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला सुखदेव सुपनार दत्ता मोठे नंदेश्वर मंगळवाडाकरांचा मस्त.
फायनल सुटला, एक बाद झाला आणि इकडे आता आठ जणांच्या लढत चालू आहे. एक नंबर सारे दुसराही बाद झाला. इथं आता सात जणांच्या लढत चालू आहे. एक नंबरच्या मानकऱ्या सारे पड्याल इकडे तिसराही बाद झाला आणि पड्याल सुंदर आणि आड्याल भिवरिया. पड्याल आणि आड्याल होता गंगोतीकरांचा बिवऱ्या आणि त्याच्या गळ्यात होता मथुर. कोण झाला एक नंबरचा मानकरी? कोणता आलाच्या मैदानातला एक लाख रुपयेचा मानकरी मास्तर का मथुर. सुंदर अशी लढत झाली.